पुढची बातमी आहे गाझामधून. पार्ले-जी हे असं बिस्किट आहे ज्याचा खप आशिया खंडामध्ये कदाचित सर्वाधिक असेल आणि किमतीचं म्हणाल तर पार्ले-जी हे बिस्किट सर्वात स्वस्त बिस्किटांच्या यादीमध्ये नंबर एकचं बिस्किट आहे. पण याच पार्लेजीच्या बिस्किटासाठी तब्बल दोन हजार तीनशे रुपये मोजावे लागत आहेत. ऐकून विश्वास बसणार नाही, पण हे वास्तव आहे. कुठे मोजावे लागत आहेत पार्लेजीसाठी तेवीसशे रुपये, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
गाझात युद्ध पेटलं, जगणं महागलं. पार्लेजीचं बिस्किट तेवीसशे रुपयांना. गाझा आणि इस्रायलमधली ही वर्चस्वाची लढाई आता तिथल्या नागरिकांच्या जीवन मरणाची लढाई झाली आहे. हातात पैसा नाही, त्यात महागाईचा विळखा, अशा जगायचं कसं असा प्रश्न इथल्या रहिवाशांना पडलाय. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आपल्या भारतात पाच रुपयांना मिळणारा पार्लेजीचा बिस्किटचा पुडा इथे गाझामध्ये तब्बल तेवीसशे रुपयांना खरेदी करावा लागतोय. युद्धाची धग आणि महागाईच्या झळा सोसणाऱ्या एका वडिलांनी आपल्या लेकीसाठी तेवीसशेचा पार्लेजीचा पुडा खरेदी केल्याचा व्हिडिओ सध्या social media वर तुफान व्हायरल होतोय. ची कमतरता भासतीये. अशा पद्धतीने इस्रायलने गाझाला मिळणारी मदत रोखत गाझातील नागरिकांचं जगणं मुश्किल केलंय. ही परिस्थिती अशीच राहिली तर शत्रूंच्या हल्ल्यात नाही, पण इथे भूकबळीच जास्त जातील हे नक्की. bureau report, ABP Majha.